नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता स्वीटीचे घरचे तिथे लग्न थांबवण्यासाठी पोहोचलेले असतात. तेव्हा समीर विचार करतो, हे अचानक कसे आले? तेव्हा मात्र सीमा मनाशी म्हणते, अचानक कुठे, मीच बोलवलं आहे त्यांना. आणि आता तिला सगळं आठवू लागतं की कसा तिने फोन करून तिच्या वडिलांना, स्वीटीच्या वडिलांना आणि त्यांच्या फॅमिलीला बोलवून घेतलं. इकडे मात्र स्वीटीचा भाऊ आणि दुसरीकडे मकरंद दोघेजण तिचा हात खेचत असतात आणि हे बघून मात्र आता शुभाला त्रास होतो, परंतु सीमाला मात्र प्रचंड आनंद होतो. आणि इकडे शुभा मात्र मकरंदला तिचा हात सोडायला लावते, सोड, तिला फार त्रास होतो आहे. तेवढ्यात आता तिचा भाऊ आनंदाने म्हणतो, बघ लगेचच तुझी साथ सोडून दिली. तर आता मात्र संतापाने स्वीटी त्याच्या कानाखाली मारते आणि ती म्हणते की आईंना दिसतं आहे की मला त्रास होतो आहे म्हणून त्यांनी माझा हात सोडला आणि माझ्या घरच्यांविरुद्ध काही बोलवायचं नाही. आणि हे मी तुला मारलं आहे त्या दिवशी तू समीर दादांना मारलं ना म्हणून. आणि आता सगळा हिशोब बरोबर झालेला आहे, त्यामुळे आता सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता इकडे मात्र स्वीटीचे वडीलही त्यांच्यावर धावून जातात. तेवढ्यात मात्र आता स्वीटीची आई त्यांचा हात पकडते आणि आता तिला इथेच राहू द्या, तिचं कन्यादान मी करेल असं म्हटल्यावर मात्र आता तिचे वडील सगळ्यांदेखत स्वीटीच्या आईचा गळा धरतात आणि एवढी हिंमत का असं म्हणून बोलतात. तर सगळे आता त्यांचा भांडण सोडवायचा प्रयत्न करतात, परंतु ते कोणाचं ऐकत नाही. तेवढ्यात तिथे अरुंधती पोहोचते आणि तुमचं हे सगळं रेकॉर्डिंग लोक लाईव्ह बघत आहे, तुम्हाला लाईव्ह बघत आहे, तुमचा हा तमाशा सगळेजण बघत आहे, आत्ताच्या आत्ता हे थांबवा. हे बघून मात्र आता शुभाला अरुंधती आल्याचं समजतं आणि तिला फार आनंद होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता शुभा मात्र स्वीटीच्या वडिलांना सांगते की तुम्ही इथल्या कुठल्याही स्त्रीला जरी हात लावण्याचा प्रयत्न केला ना तर तुम्हाला अशी जन्माची अद्दल घडवेल ना की तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवेल. आणि हे मात्र आता तिचे वडील गपचूप ऐकून घेत असतात. दुसरीकडे मात्र आता शुभा त्यांना खूपच सुनावते की तुम्हाला लाज वाटत नाही का हो तुमच्या बायकोचा गळा धरताना, असं वागताना सगळ्यांदेखत. आणि इकडे मात्र अरुंधती हे सगळं बघत असते. दुसरीकडे मात्र आता स्वीटी आणि तिची आईसुद्धा हे सगळं बघत असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की.